हॅलो, सो तुम्हाला पण ट्रॅव्हलिंग करायला आवडतं का माझ्यासारखं? मला तर खूप आवडतं, पण ट्रॅव्हलिंगमधली एकच गोष्ट मला आवडत नाही, ती म्हणजे जर ट्रॅव्हल करताना पिरियड्स आले तर खूप मूड ऑफ होऊन जातो. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला वाटतं की आपली डेट येणार नाही लवकर, किंवा आपण त्या हिशोबात नसतो की आपण चाललो आहे बाहेर आणि लगेच डेट येईल. पण बऱ्याच वेळा असं होतं की आपण ट्रॅव्हलिंगमध्ये निघालो आहे आणि पिरियड्स आलेत आणि पिरियड्समुळे आपला पूर्ण ट्रॅव्हलिंगचा जो मूड असतो तो स्पॉईल होतो. कारण आपल्याला एकच टेन्शन असतं, ते म्हणजे लिकेजचं किंवा डाग पडेल कपड्यांवरती, आपल्याला इम्बॅलन्स वाटेल. सो मी असंच एक प्रोडक्ट म्हणजे सर्च करत होती की असं काय आपल्याला यूज करता येईल जे आपण पिरियड्समध्ये व्यवस्थित वापरू शकू, ज्याच्याने आपल्याला कम्फर्ट भेटेल. आणि नुसतंच पिरियड्समध्ये ट्रॅव ट्रॅव्हलिंग करताना नाही तर आपण रात्रीसुद्धा आपल्याला भीती असते, कारण दिवसभरामध्ये तर आपण जेव्हा आपले स्टार्टिंगचे डेज असतात वन टू थ्री डेजमध्ये तर हेवी फ्लो असतोच, बऱ्याच जणांना पहिल्या दिवसांमध्ये खूप जास्त फ्लो होतो. सो अशा वेळी आपण दिवसातून साधारण दोन तीन तासातून तर पॅड चेंज करतच असतो, कारण सतत पॅड्स फुल होतात, लिकेज होतं आणि एका जागी पॅड राहत नाही. ऑब्व्हियसली आपण ट्रॅव्हल करत असेल, बाहेर असेल, घरात असेल, ऑफिसमध्ये असेल, शाळेत असाल, कॉलेजमध्ये असाल, जिथे तुम्ही कुठे असाल तर तुम्ही काही एका जागी बसून तर राहू शकत नाही पिरियड्स आहेत म्हणून. आपण मुव्हिंग, आपल्या मुवमेंट्स चालूच असतात. अशा वेळी आपल्याला सतत हीच भीती असते की पॅड जागेवरून हालत तर नाही आहे ना, आपल्याला डाग तर पडला नाही आहे ना कपड्यांना. सो हीच माझ्या पण मनात सतत टेन्शन असायचं की ट्रॅव्हलिंगमध्ये काय करायचं, कारण ट्रेनमध्ये वगैरे आपण असेल तर सतत आपल्याला चेंज करायला मिळत नाही. सो मी असंच बघत होते आणि मला ॲमेझॉनवरती एक छान असं प्रोडक्ट मिळालं, ते म्हणजे एव्हरएव्हचं ह्या पिरियड्स डिस्पोजल पॅन्टी आहेत. सो चला आपण पटकन या ओपन करूया.
हे आहेत EverEveचे ultra absorbent disposal period panties, जे की मी ॲमेझॉनवरून परचेस केले आहेत. या पिरियड पॅन्टीज तीन सायझेसमध्ये अवेलेबल होतात, small to medium, medium to large आणि लार्ज टू एक्सेल. या पॅन्टीजमध्ये कॉटन सॉफ्ट ब्रिदेबल मटेरियल असल्यामुळे या आपल्या स्किनवरती रॅशेस किंवा इचिनेस होऊ देत नाहीत.
कोणत्याही प्रकारचे या पॅन्टीज एव्हरलॉक टेक्नॉलॉजीने युक्त असल्यामुळे आठ ते बारा तास आपण या वेअर करू शकतो.
या पॅन्टीज पॅड स्वरूपात रात्री झोपताना सुद्धा आपण या बिनधास्त वापरू शकतो.
ट्रॅव्हलिंगमध्ये तसेच नसून पॅन्टीज सारख्या असल्यामुळे या थ्री सिक्स्टी डिग्री आपल्याला अँटी लिकेज प्रोटेक्शन देतात.
आपण आपल्या पिरियड्सच्या दिवसांमध्ये या पॅन्टीज अंडरवेअरप्रमाणे वेअर करू शकतो. या पॅन्टीज यूज करताना केल्यानंतर आपल्याला वेगळी अंडरवेअर वापरायची गरज लागत नाही. सो ह्या आपल्याला तसाच फील देतात. सो याचं जे वरती इलॅस्टिक आहे ते सुद्धा खूप स्ट्रेचेबल आहे आणि जी ही वरती ब्ल्यू स्ट्रीप दिसते ही आपल्याला फ्रंटला ठेवायची असते आणि फ्रंटला ती असल्यामुळे हे असं थ्री सिक्स्टी डिग्री आपल्याला प्रोटेक्शन देतं. याच्यामधून कोणत्याही प्रकारचं आपलं जे लिकेज असतं ते होत नाही.
सो तुम्ही आता बघितलंच ओपनिंगमध्ये खूप मस्त बेस्ट प्रोडक्ट आहे हे. तुम्हाला सुद्धा लिकेजचं, डागांचं आणि ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा रात्रीचं जर पिरियड्समध्ये टेन्शन येत असेल हेवी फ्लोमुळे, सो तुम्हीसुद्धा EverEveचे हे जे पिरियड्स डिस्पोजल पॅन्टीज आहेत त्या नक्की यूज करा. तुम्हाला परचेस करायचे असेल त्याची लिंक जी आहे ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही परचेस करू शकता. बाय.